Hi guys, good morning, welcome back to our channel. तर आज आहे आमचा सेकंड डे हैदराबादमध्ये, दुसरा दिवस आहे. तर आजच्या दिवसाच्या प्लॅनमध्ये आज आम्ही प्लॅन करतोय आमच्या टिओ आज तेच सांगतोय आपण काय प्लॅन केलेलं आहे. आज आम्ही प्लॅन करतोय टिओला कुठे घेऊन जायचं, कुठे घेऊन जायचं तुला? तर गार्डनमध्ये घेऊन चाललेलं आहे झूमध्ये. तर आज आम्ही टिओबरोबर झूमध्ये टाइम स्पेंड करणार आहे. ब्रेकफास्ट करायला जायचं? चला ब्रेकफास्ट करूया आपण. काल दिवसभर टिओने तर काही खाल्लंच नव्हतं, तिला फक्त खेळायचं होतं. आता कदाचित थोडी भूक लागलेली आहे. टिओ एग्स खाते का? टिओ एग्स खाते ना? हां, तुला माहिती आहे आपली रूम कुठे? माहिती आहे? टिओ चला झूला जायचं नाही का आपल्याला? हा, झू फिरायला जायचं नाही? नाही. हा, काय चालू आहे टिओ? मी काय खातोय? ऑरेंज. तू खाणार आहे? थांब तुला देतो. हां, तर थोडा प्लॅनमध्ये स्लाइटली चेंज झाला, कारण आज मला माहीत नव्हतं की मंडे असल्यामुळे झू बंद असेल इथला. तर आज झू बंद आहे, तर त्यामुळे आता आम्ही चालू आहे स्नो वर्ल्डला. टिओ आमची मस्तपैकी झोपी गेलेली आहे. काय वाटतंय अपेक्षा, काय आहे? हा दिवाच आहे ना. तर स्नो वर्ल्डला पोहोचलेलो आहे आता. टिओ खूप एन्जॉय करू लागलेले आहेत, तिला कधी एकदा स्नो वर्ल्डमध्ये जातो असं झालेलं आहे. ए छोटा जादू, छोटा जादू, हा कुठे कुठे टिओ? टिओ टिओ बाळ तू कुठे चालले आज? स्नो वर्ल्डला? हा, स्नो वर्ल्डला चालले तू? डॅडाला किसी कराय? डॅडाला किसी करा?
नो.
किसी नाही?
नो.
चला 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 टिओ चला थांब टिओ ऐक. अरे रडते कशाला?
ईवा ये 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 मम्मा मम्मा घेते.
ए रडको, ए रडको.
टिओ कशी रडायले बघा खेळण्यासाठी, पण जरा थोडं जास्तच. जाऊया जाऊया बाळा, थांब थांब, जाऊया जाऊया, थांब. जास्त थंडी असल्यामुळे जरा मला पण सेफ वाटत नाहीये. थोड्या वेळ खेळून बाहेर जाईल. हे आमचं छोटं पेंग्विन काय घाबरलं नाही बरं का. राईड केलंय, फिरले, अजून हाय करा, हाय. आता आम्ही आलेलो आहे मिरर हाऊसमध्ये. तर सगळं कन्फ्युजिंग चालू आहे, कुठे जायचं काय जायचं कायच कळेना मिरर हाऊसमधून. लांब जाऊ नको, हरवशील. टिओ.
आम्ही कुठे आहे?
एक आहे इथे माझ्यासमोर.
त्यात कन्फ्युजन होत असतं कुठे.
हा? अरे किरण, कुठं फिरायलायस तिकडं? ये इकडं, हरवशील किरण. टिओ कुठे आहे तू? ए बाळ, टिओ सोडून जाऊ का तुला इथे? आ
इवा.
सगळं कन्फ्युजन चालू आहे, कुठे आहे टिओ? टिओ इकडे आहे डॅडा. अरे डॅडा इकडे आहे समोर. स्नो वर्ल्ड फिरून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आयक्यामध्ये. आयक्यामध्ये चाललोय कारण घराचं पण काम चालू आहे. बघूया तिथून काय थोडं युनिक आयडिया मिळते का. आमची टिओ फक्त आता रेस्ट करणार आहे. टिओ काय बोलणार आहे का तू? टिओ काय बोलू? तर आत्ता आलेलो आहे आम्ही आयक्यामध्ये. खूप छान छान होम डेकोरच्या वस्तू आहेत इथे.
आणि युनिक आहेत, म्हणजे कधी न पाहिलेले अशा काही युनिक अशा होम डेकोरच्या वस्तू आहेत. टिओ,
रुसून बसली.
काय झालं रे बाळ? हां.
हे खालचं काढा.
तुला सोडायचं खाली? हम्म?
ये सर्व.
हम्म? काय घेते ते? घेऊ का मिल्क घेऊ का टिओला? काय घेतले खायला बघ. चला, फूड खाऊया आपण. चला, हा खायचं ना? हा, मम्माने काय काय ऑर्डर केले बघ तुझ्यासाठी. टिओ, तू काय वेजेस खायली का? हा हा, हे बघ मम्माने काय काय घेतले. बापरे टिओ, काय काय घेतले मम्माने? हा टिओ, चला फिनिश फिनिश करूया. आलो आलो, एक मिनिट थांब. सिमिलर काइंड ऑफ किचन बनवायचं म्हणते अपेक्षा. बघूया पॉसिबल आहे का. काय घ्यायचं आहे काय? हां, खरेदी सगळी झालेली आहे आणि आता आम्ही बिलिंग करत आहे. सेल्फ बिलिंग, स्वतःच्या स्वतः बिलिंग करा. इझी आणि सिम्पल आहे. हा, तर गाईज, फायनली रूमवरती आलेलो आहे. आजचा दिवस पण फुल बिझी गेलेला आहे. टिओसाठी आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. मी म्हणजे अपेक्षानेच केलेली आहे. हे बघा टिओ, काय घेतले तुला? हा, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए बापरे, ए बापरे, हे बघ, हे बघ, हे बघ. तर टिओसाठी आज आम्ही टेडी, टेडी म्हणतो पॅन्डा आणि बिअर घेतलेला आहे. तर भरपूर काही घेतलेलं आहे टिओसाठी, तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया करून थोडंसं लाईक करा, थोडंसं शेअर करा आणि थोडंसं सबस्क्राईब करा. टिओ, टिओ, चल बाय बाय कर ना सगळ्यांना. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय म्हणा, बाय बाय.